म्हणतो. ATMA आपल्या सगळ्यांना परिचित आहे. आपली सगळी कृषी विभागाची सगळी टीम आपल्या एकदम ओळखीची आहे. नेहमी भेटी होतात, वेगवेगळे त्या मार्गदर्शन करतात, आपल्याला माहिती देत असतात, ते वेगवेगळ्या योजनांचा ते आपल्याला लाभ मिळवून देत असतात. आणि मग त्या यंत्रणेच्या माध्यमातून SREP म्हणजेच जिल्ह्याचा यथार्थदर्शी संशोधन आणि विस्तार आराखडा तयार करण्याचं आता त्याच्यामध्ये तुमच्या गावाची निवड केलेली आहे. की SREP किंवा हे PRA हे काय नेमकं, म्हणजे हे बाबा बरोबर आहे. बऱ्याचदा काय असतं की आपण ज्यावेळेस एखादा विकास करायचा म्हणतो किंवा काही बदल घडवायचा म्हणतो, तर त्यावेळेस आपल्याला सध्याची काय परिस्थिती आहे हे माहिती किंवा ते गोष्टी लक्षात घेणं गरजेचं असते, बरोबर. आता येताना बाबा एखादा विकासाचं काम करायचं म्हणजे काय करायचं नेमकं हा प्रश्न पडतो ना, काय करायचं नेमकं? गावामध्ये इमारती बांधल्या किंवा रस्ते झाले म्हणजे विकास झाला का? त्यासाठी काय बाबा शेतकऱ्यांना शाश्वत असं कुठल्या बाबी, कुठले घटक आपल्याला त्याच्यामध्ये अंतर्भूत करावं लागतील याचा विचार करावा लागतो. आपल्याला वाटतं की बाबा हे योजना आली किंवा हे आलं, बऱ्याचदा आपल्याला त्याचा फायदा असतो किंवा नसतो. परंतु शेतकरी मित्रांनो, हे SREP मध्ये असा प्रयत्न केला जातो की आपण या ठिकाणी जे सर्व शेतकरी बसतात, गावातले इतर नागरिक असतील, अधिकारी असतील, बाकीचे जुने जाणते लोक आहेत, या सगळ्यांना एकत्र आपण बोलवतो आणि त्यांच्याकडून गावाबद्दलची माहिती गोळा करतो की बाबा मागच्या 10 वर्षापूर्वी काय परिस्थिती होती, त्यावेळेस गावामध्ये पशुधन किती होतं, आज किती आहे, त्यावेळेस गावामध्ये दूध किती जायचं, आज किती आहे, त्यावेळेस चाऱ्यासाठी जागा किती होती, आता किती आहे, मागच्या 10 वर्षापूर्वी, 15 वर्षापूर्वी, 20 वर्षापूर्वी कुठली पीक पद्धती होती, आज आपण कुठली पीक पद्धती करतोय, मग त्या पीक पद्धतीमध्ये आपल्याला काय काय अडचणी येतात, मग शेतकरी म्हणून आपल्याला आपण कुठं कमी पडतोय का, तर ह्या सगळ्या घटकांचा त्या ठिकाणी नोंद होते आणि मग त्याच्यावर ठरलं जातं की बाबा एखादं विशेष आपल्याकडे सोयाबीन सगळ्यात चांगलं मोठं पीक आहे, बरोबर, बाबा सोयाबीन पीक आहे, मग त्यासाठी बाबा जमीन आपण निवडतोय ती जमीन बाबा चांगली आहे का, त्याच्यामध्ये काय अडचणी आहेत का, जर आपल्या जमिनीचा जर सेंद्रिय कर्ब कमी असेल तर त्या सेंद्रिय कर्ब वाढण्यासाठी काय उपाययोजना किंवा त्या उपक्रमाच्या योजनेच्या माध्यमातून काय करता येईल, शेतकऱ्यांना त्या दृष्टीनं काय प्रशिक्षण देता येईल, त्याच्यामध्ये जाणीव कशी निर्माण करता येईल, त्यासाठी त्याला प्रोत्साहन कसं देता येईल, याचा विचार करण्यासाठी हे SREP. आता हे एक उदाहरण दिलं तुम्हाला आपल्या सोयाबीनचं, मग त्याच्यामध्ये वाण कुठले वापरतात शेतकरी अजूनही बाबा 2000 म्हणजे 10, 12, 15 वर्षापूर्वीचे जे 335 वाण वापरतायत का, मग जर तेच वापरत असेल तर मग त्यांना नवीन वाण द्यायची गरज आहे का, हे त्याच्यामध्ये पुढच्या कामाची आखणी करण्यासाठी, त्याची रणनीती ठरवण्यासाठी कुठल्या घटकावर काम करायचं, कुठल्या घटकांना योजनेमध्ये अंतर्भूत करायचं हे ठरवायचं असतं. बऱ्याचदा काय असतं की आपला एखादी योजना येते, ती योजना तयार करण्यामध्ये किंवा ते हे करण्यामध्ये आपला काहीच म्हणजे भूमिका नसते त्याच्यामध्ये, बरोबर आहे. त्याच्यामुळे वाटतं काय शासनानं केलं, पण असं नसतंय. अत्यंत जबाबदारीनं आपले अधिकारी ते घटक लक्षात घेत असतात. अत्यंत जबाबदारीने शासन त्याच्यावर विचार करत असतं. त्या क्षेत्रातले तज्ज्ञ, त्या क्षेत्रातले माहितीगार, त्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना ते एकत्र बोलवत असतं. त्यांचं विचार काय ते घेत असतं, त्यांचं मत काय ते घेतं, त्यांना काय वाटतं ह्याच्यामध्ये काय कुठलं काम केलं पाहिजे त्याची माहिती घेत असतात. आणि मग एखादी योजना, एखादा कामाचा आराखडा, एखादा विकासाचा आराखडा हा आपल्या शेतीच्या संदर्भात तयार होतो. आपण जीवन जगत असताना शेती हा एक घटक आपला मूलभूत आहे, म्हणजे आपल्या जीवनाचा आधारच आहे. भारताची अर्थव्यवस्था शेतीवरच आहे, आपली अर्थव्यवस्था शेतीवरच आहे. आणि हे करत असताना तुमच्याकडून मिळालेल्या माहितीचा, तुमच्याकडून मिळालेल्या सर्व इनपुटचा हा याच्यामध्ये अत्यंत काळजीपूर्वक, जाणीवपूर्वक हे सगळं केलं जातं. त्याला प्रत्यक्षात यायला वर्ष जाईल, 2 वर्ष जाईल, परंतु ते घटक येत असतात मित्रांनो. आणि मग त्यासाठी आपल्यासोबत आपले जे अधिकारी वर्ग आहेत ते अत्यंत माहिती घेत असतात, तर त्यांना माहिती द्या. जसं त्यांनी पाटील साहेबांनी सांगितलं की बाबा ह्या बोबडे काकांनी खूप चांगली माहिती दिली, तर अशी माहिती बाकीच्यांना पण गावात बऱ्यापैकी असते, बाबा काय झालं होतं काय नाही, पूर्वी काय होतं, मागच्या काळात काय होतं आणि आता काय, आणि पुढं कसं जाणार हे ठरवण्यासाठी मग हा SREP जो प्रकार आहे तो त्याच्यामध्ये करत असतो, बरोबर. आता हा SREP या ठिकाणी साठी कुठले कुठले टूल्स आपण वापरतोय पाटील साहेब?
हम्म.
पाटील साहेब हां, माहिती आपण सगळे भरतोय याच्यामध्ये.
हा मी. हो, आता आता सध्या पहिला दिवस आहे. आता PRA यांच्याकडून माहिती घेतली सगळी, तर आता आपण डायग्राम करतोय त्याच्यामध्ये आणि त्याच्यानंतर मग ग्रामसेवक असतील, तलाठी साहेब असतील, महिला असतील, याच्यामध्ये यांच्याकडून सगळी माहिती संकलित करणार.
हां हां, बर, यांच्या शेतकरी मित्रांनो, आपली ह्याच्यामध्ये जी भूमिका आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. तुमची सगळ्यांची कामं आहेत खूप, म्हणजे आपला बीड जिल्ह्यातला शेतकरी, मराठवाड्यातला शेतकरी खूप मेहनती आहे, प्रचंड, म्हणजे काम आणि हे त्या गोष्टीसाठी तो प्राधान्य देणारा वर्ग आहे. तर ह्याच्यामधनं ज्यावेळेस आपले अधिकारी येतात, आपले कृषी विभागाचे अधिकारी आहेत, आत्माचे अधिकारी आहेत, तर त्यांना माहिती द्या, त्याच्यामध्ये सहभागी, आपल्या सहभागावरच हा SREPचं जे काम आहे ते यशस्वी होणार आहे किंवा चांगल्यात चांगली माहिती ही त्यांच्यापर्यंत जाणार आहे. आपल्या पिकांवर कुठले कीड रोग येतात, कशामध्ये अडचणी येतात, हे ज्यावेळेस एक त्याचं कागदपत्र तयार होईल, त्याचा अहवाल तयार होईल, त्यावेळेस त्याच्यावर उपाययोजना करणं म्हणजे शक्य होतं. आता बऱ्याचदा शाळेमध्ये बघा मुलं असतात, एका वर्गामध्ये 30, 40, 25 असे विद्यार्थी असतात, परंतु कुणाचा कल हा खेळाकडे असतो चांगला, कोणाचा काहीतरी बनवण्याकडे असतो, कोणाचा अभ्यासाकडे असतो, कोण एखाद्या भाषणामध्ये चांगला असतो, कोण एखाद्या कलाकारी करण्यामध्ये असतो. तर त्या शाळेतले शिक्षक ते विद्यार्थ्यांमधला गुण हेरून मग त्याला ते प्रोत्साहन देतात. मग तालुक्याच्या लेवलला स्पर्धा असले की मग ती रनिंग करणाऱ्याला पुढे पाठवते. कुठे चित्रकलेची स्पर्धा असली की मग ती चित्रकला काढतो त्या विद्यार्थ्याला पाठवते. मग कुठं वक्तृत्वाचं असेल त्याला तिकडे वक्तृत्वाचं पाठवते. तर तशा पद्धतीनं ही माहिती घेण्याचा हा जो उपक्रम आहे तो म्हणजे SREP आहे. PRA मध्ये हेच केलं जातं. तुमच्या जमिनी कशा पद्धतीच्या आहेत, किती खोल आहे, पाण्याचे स्रोत काय आहे, पाण्याचे किती महिने पाणी पुरतं, ह्या सगळ्या गोष्टींचा अंतर्भाव ह्याच्यामध्ये होत असतो. म्हणजे पीक पद्धती कळले बाबा कशा कशा पद्धतीनं. मला सांगा बरं, 2000च्या अगोदर काय पिकं होते आपल्याकडं माहिती आहे कोणाला इथं? सन 2000ला आपल्याकडे कापूस होता, पण बीटी कापूस आला 2000, बरोबर आहे का सर? तर त्याच्या अगोदर काय पीक पद्धती होती, तर ती मग कशी बदलत गेली, मग त्याचे भाव कसे बदलत गेले, त्याची उत्पादकता. म्हणजे सुरुवातीच्या काळात आपल्याला कापूस जास्त पिकायचा आणि आता कापूस पिकत नाही, मग नेमकं कुठं अडायला लागलंय हे कसं कळायचं? मग ज्यावेळेस आपण हे तुलनात्मक अभ्यास करू त्यावेळेसच आपल्याला हे लक्षात येईल की बाबा इथं या या अडचणी आहेत आणि मग त्या अडचणी दूर करण्यासाठी मग हा आराखडा तयार केला जातो. मग कृषी विभागाच्या माध्यमातून बैठका असतील, प्रशिक्षण असेल, शेतीशाळा असेल, हे उपक्रम मग त्या ठिकाणी आपले कृषी सहाय्यक कृषी अधिकारी असतील, आपले मंडळ कृषी अधिकारी असतील, आपले तालुका कृषी अधिकारी कार्यालय असेल, हे सर्व त्याच्यावर नियोजन करत असते. आपल्या कृषी विभागाबद्दलची एक छोटी गोष्ट तुम्हाला सांगतो. म्हणजे जूनमध्ये साधारणतः मे महिन्यापासून जून म्हणजे खरीपाची कामं चालू होतात सगळे. तर आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातला जो कृषी विभागाचा कर्मचारी वर्ग आहे, संख्या साधारणतः 8,000, बरोबर आहे का सर? 8,000-8,500 असेल. जून महिन्याच्या शेवटी ज्यावेळेस या कृषी विभागाने वेगवेगळ्या कार्यक्रमांची संख्या ज्यावेळेस काढली शासनाने एक मध्ये काही ॲप्लिकेशन आणलंय, तर त्या ॲप्लिकेशनमध्ये जे नोंदी होतात आणि मग ते लगेच एका ठिकाणी येतं, त्याला वेळच लागत नाही.
Strategic रिसर्च extension plan PRA PRA participatory
तर 2 लाखाच्या पुढे कार्यक्रम त्या ठिकाणी झालेले आहेत.
सहभागी लोकांनी संख्या आराखडा.
एवढी कार्यक्रमांची संख्या, एवढे शेतकऱ्यांसोबत संपर्क इतर कुठल्याही विभागाचा नाही. म्हणजे शेतकऱ्यांप्रती जी आपुलकी आहे, शेतकऱ्यांप्रती जी जोड आहे ती कृषी विभागाची सगळ्यात जास्त आहे. सर खरंच ही म्हणजे एक बऱ्याचदा आपल्याला म्हणजे नावं ठेवायची लोक काय बाबा, पण ते आमचं काम तिथपर्यंत जात नव्हतं ना त्यांच्यापर्यंत, बाबा ते आकडाच जात नव्हता कधी. परंतु त्या प्रत्येक कार्यक्रमाचे फोटो, शेतकऱ्यांची संख्या सगळं आता डायरेक्ट दिसायला त्या सचिवालयामध्ये. आणि मग त्यांना लक्षात आलं नाही बाबा हे तर काम तर एकदम उत्कृष्टच आहे. पण आता सांगा महाराष्ट्र किती मोठा, त्यात गावं किती, शेतकरी किती आणि आपले सगळे अधिकारी कर्मचारी किती, संख्या खूप कमी आहे. तरीही प्रचंड ताण असताना सुद्धा हे अधिकारी कधीही म्हणजे नाक न मुरडता नेहमी हसतमुख आपल्यापर्यंत येत असते. अनेक गावात आहे. तुमच्या गावचे कोण आहेत सहाय्यक कृषी अधिकारी?
नवीन आहे.
किती आहेत साहेब गाव तुमच्याकडे सांगा बरं?
माझ्याकडे का इथले तीन आता आले आणि तिकडले आता पाच आहेत पहिल्या सध्यातले.
हां हां बघा, 5 आणि 3 8. आणि आठवडा किती दिवसाचा असतो?
6-7 दिवस.
6 दिवसाचा.
6 दिवस.
एका गावात एक दिवस जर म्हणलं तर ती मग कधी येईल ते माणूस आपल्याकडे सांगा बरं. आपण सहज म्हणून बोलून जातो एखाद्या गोष्ट
10-11
त्यांना ही चर्चा केली की साहेब एक दिवस या इथं म्हणून.
जायला. नाही येते, बिलकुल येते.
आज चर्चा केली.
आपण आता समजा तू एक माणूस आहे, आपल्या इथं आल्यावर ते 500 शेतकरी असतो, मग ती शेतकरी ह्यांना भेटू शकतो की ही प्रत्येकाला भेटू शकतो? तर आपण सुद्धा थोडी आपली जबाबदारी ही करून त्या अधिकाऱ्यांपर्यंत गेलं पाहिजे, त्यांना विचारलं पाहिजे.
दोन ग्रामसेवक यायला येत नाही, तलाठी येत नाही, त्याला दोन तीन गावं असतील, सात गावं असतील, असं म्हणण्याचा भाग.
काहीच नाही, तुम्ही कुठल्या अधिकाऱ्याला फोन करा, 24 तास त्यांचे फोन चालू असतात. म्हणजे मला तर कधीच अडचण आली नाही. आता माझं त्यांच्याकडे हे नसतं, परंतु आम्ही ज्यावेळेस कार्यालयीन कामाच्या ह्याच्या त्या दृष्टिकोनातून ज्यावेळेस शेतकऱ्यांशी संपर्क करतो त्यावेळेस कधीही अडचण नसते. आता आज बस बस शेतकरी मित्रांनो, अजून एक गोष्ट तुम्हाला महत्त्वाची म्हणजे लक्षात आणून द्यायची आहे. यापैकी असे किती शेतकरी जे कृषी विज्ञान केंद्राला आलेले आहेत?